श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक लोकांना रात्रीची झोपच लागत नाही. अगदी रात्री 12, 1, 2, 3 वाजता कधीही उठतात आणि घरच्यांची झोपमोड करतात. तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर निश्चित कमेंट्समध्ये सांगा. बहुतेक लोकांना स्वप्न दोष लागलेले असतात किंवा आपण म्हणू शकतो की त्यांना झोप ही त्यांच्या कंट्रोलमध्येच राहिलेली नसते, त्यामुळे त्यांना अनेक आजार, अनेक बाधा, अनेक पीडाही उद्भवतात. पण काय असतं की हे जे काही दोष असतात हे वास्तुदोषामुळे लागलेले असतात किंवा अगदी त्यांच्या कुंडलीतील जे काही ग्रह आहेत त्यामुळे हे लागलेले असतात. तर जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल, तुम्हाला वेगवेगळी स्वप्न पडत असेल, त्यामुळे तुमचा निद्रा नाश होत असेल, तुम्हाला झोप लागत नसेल किंवा तुम्हाला अचानक कसली तरी भीती वाटत असेल किंवा मनामध्ये एक ना अनेक शंका येत असतील की मला कोणीतरी काही केलं आहे, माझ्या घरावरती कोणतं तरी संकट येणार आहे, माझ्या घरावरती काहीतरी कोणीतरी म्हणजे तांत्रिक मांत्रिक काळी जादू काहीतरी केली आहे. असं पहा, आपण माणूस आहे, माणसाचं मन हे स्थिर सैरावैर सारखं फिरत असतं. कारण साहजिक आहे, कालपर्यंत सर्व काही छान चाललेलं आहे आणि आजच आपल्या घरामध्ये वादविवाद का चालू झाले, आजच आपल्या घरामध्ये आजारपण का आले, अचानकपणे आपली मुलं किरकिर करायला का लागली, छान अभ्यासामध्ये प्रगती करणारी मुलं ही आज अभ्यासामध्ये मागं का पडली, घरामध्ये बापाचं मुलाचं अजिबात पटत नाही किंवा सासू सुनांचं अजिबात पटत नाही, नवरा बायकोचं अजिबात पटत नाही, मिनटा मिनटाला त्यांच्यामध्ये वाद होत आहेत. हे सर्व जर तुमच्या बाबतीतही घडत जर असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. उपाय अतिशय साधा सोपा उपाय आहे, हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जो उपाय आहे, हा तुम्हाला शनिवारीच करायचा आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे शनिवार हा मारुतीरायांचा, शनी महाराजांचा वार आहे आणि शनिवार हा विशेष करून तांत्रिक, त्याचप्रमाणे मांत्रिक, त्याचप्रमाणे जे काही शास्त्रीय कामं आहेत ती करण्यासाठी समर्पित असा हा दिवस आहे. या दिवशी कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जर तुम्ही केली तर ती साक्षात शनी महाराजांपर्यंत, मारुतीरायांपर्यंत पोहोचते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आजही पृथ्वी तलावरती अंश रूपाने मारुतीराया, हनुमंतराया वास्तवात आहेत. आजही हनुमंतराया अंश रूपाने या पृथ्वी तलावरती संचार करत आहेत. म्हणून आपल्याला हा उपाय शनिवारी करायचा आहे. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे, तर उपायासाठी साहित्य लागणार आहे तुम्हाला बिबवे. आता बिबवा कुणाला माहिती नाही, बिबवा सर्वांना माहिती आहे. ज्यांना कुणाला माहिती नसेल तर त्यांनी पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये जरी गेलात तरीही तिथे बिबवा द्या असं जरी म्हटलं तरी बिबवा सहजरित्या मिळेल. किंवा जे आयुर्वेदिक दुकानं आहेत पहा, आयुर्वेदिक दुकानामध्ये ही बिबवा जर मागितला तर सहजरित्या मिळून जाईल. काळा बिबवा जो असतो मी स्क्रीनवरती दाखवेल तसा बिबवा तुम्हाला घरी आणायचा आहे. आता किती तर 7 बिबवे तुम्हाला घरी आणायचे आहेत आणि एक काळी पोटलीही घरी आणायची आहे. जर पोटली नसेल, काळ्या रंगाचा छोटासा कपडा जरी घेतला तरीही चालेल, परंतु असेच तुम्हाला 7 पोटल्या किंवा 7 कपडे लागणार आहे. तर हे तुम्हाला घरी आणायचे आहेत. घरी आल्याच्या नंतर ना स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आहेत, स्वच्छ आसन टाकून देवघराच्या समोर बसायचं आहे, एक दिवा लावून घ्यायचा आहे. कारण कोणतंही शास्त्रीय म्हणा, तांत्रिक मांत्रिक कोणतंही काम करताना आपण अग्नीला साक्षी ठेवून, अग्निदेवतांना नमन करून, अग्निदेवतांना साक्षीला ठेवून जर कोणताही उपाय जर केला तर तो निश्चित सफल होतो, पूर्णत्वास जातो. परंतु उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ही तितकीच ठेवा की देवारे मी हा जो काही उपाय करत आहे हा निश्चित तुम्ही पूर्ण करणारच आहात, तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला कसलीही कमी नाही किंवा मला काहीही कमतरता भासणार नाही किंवा माझं सर्व छानच होणार आहे, असं जर तुमच्या मनामध्ये असेल तर निश्चित इथंच तुमचं 50% उपाय सक्सेस झाला असं समजायलाही हरकत नाही. तर तुम्हाला देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर ना जे पोटल्या मी तुम्हाला सांगितल्या ह्या पोटल्या घ्यायच्या आहे. पोटल्यांमध्ये तुम्हाला हे जे बिबवे सांगितलेले आहेत हे बिबवे एक एक करून प्रत्येक बिबवा एका एका पोटलीमध्ये एक एक बिबवा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. एक एक बिबवा टाकून घेतल्याच्या नंतर ना ही जी पोटली आहे ही देवघराच्या समोर ठेवायची. देवघराच्या समोर ठेवल्याच्या नंतर काळभैरव अष्टकम सर्वांना माहिती आहे. आपल्या स्वामी आईच्या म्हणजे नित्यसेवेच्या पुस्तकात, स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 109 पानावरती काळभैरव अष्टकम आहे. तर हे संकटमोचन स्तोत्र आहे. संकटमोचन स्तोत्राचं तुम्हाला या पठण करायचं आहे. किती वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 51 वेळाही तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. काळभैरव अष्टकम पुन्हा सांगते. ओम दैव्य राज सेवेमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्र बिंदू शेखरम कृपाकरम. हे जे स्तोत्र आहे या स्तोत्राचं तुम्हाला 11, 21 किंवा 51 वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झाल्याच्या नंतर ह्या ज्या पोटल्या आहेत ह्या अभिमंत्रित पोटल्या होतील. ह्या तुम्हाला शनिवारच्या रात्री हा जो उपाय आहे हा तुम्हाला तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, काही वेळेचं बंधन नाही. पण उपाय केल्याच्या नंतर न ह्या पोटल्या तुम्हाला देवघरामध्येच ठेवायच्या आहेत. रविवारी सकाळी उठल्याच्या नंतरनं स्वच्छ स्नान वगैरे करायचं, पुन्हा दिवा वगैरे प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची, त्या बिब्यांना ओवाळून घ्यायची आणि ह्या ज्या 7 पोटल्या आहेत या 7 पोटल्या तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या बाजूने मुख्य दरवाजाला बांधायची आहे. दुसरी जी पोटली आहे ती दुसरी जी पोटली ती तुम्हाला तुमचं जो तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतरची जी तिसरी पोटली आहे ही तिसरी पोटली तुम्हाला तुमच्या किचनमध्ये ठेवायची आहे. चौथी जी पोटली आहे ही चौथी पोटली तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या सोबतच कायमस्वरूपी ठेवायची आहे. त्याचप्रमाणे 4 पोटल्या झाल्या, उरलेल्या 3 पोटल्या तुमच्या घरामध्ये जे कमवणारे किंवा बाहेर जाणारे व्यक्ती असतील, 3 असतील, 2 असतील, तर त्या व्यक्तींच्या जवळ द्यायचं आहे. आणि समजा एखादी पोटली उरलीच तर ताई काय करायची, तर ही पोटली तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावू शकता किंवा अडकवू शकता. त्याचप्रमाणे फक्त ह्या पोटल्या ज्यावेळेस तुम्ही म्हणजे तुमच्या सोबत ठेवणार आहात तर बहुतेक जणांना बिबवा हा उबतो, म्हणजे ॲलर्जी येते. बहुतेक जणांना बिबव्याची ॲलर्जी पण येते, बहुतेक जणांना उबतो. उबणं म्हणजे काय, तर भाजलेले फोड कसे येतात तसे फोड येतात, एखाद्याला खाज सुटते किंवा एखाद्याची स्किन काळी पडते. तर थोडीशी काळजी घ्या की तो तुम्हाला उबतोय का याचं पहिल्यांदा टेस्ट करा थोडीशी, म्हणजे सोबत ठेवून बघा. जर उबत जर असेल तर तुम्ही तुमच्या सोबत ठेवू नका, फक्त तुमच्या घरामध्ये जरी तुम्ही हा बिबवा ठेवला तरीही चालेल. परंतु या बिबव्याचे उपाय खूप प्रभावी आहेत. एखाद्याला उबत असेल तर त्यांनी कृपा करून जवळ ठेवू नका, कारण याचे खूप रिॲक्शनही होऊ शकतात. कारण काही लोकांना बिबवा सहन होत नाही, काही लोकांना बिबवा उबतो, तर काही लोकांना त्याचा काही परिणाम होत नाही. म्हणून सांगते, प्रथम काळजी घ्या की बिबवा तुम्हाला सहन होतो का हे आधी टेस्ट करा. म्हणजे टेस्ट म्हणजे खाऊ नका, बिबवा खायचा नसतो, खायची गोष्ट नाही आहे. तर बिबवा फक्त सोबत ठेवून पहा. जर तुम्हाला खाज येत असेल किंवा रॅशेस वगैरे येत असतील किंवा पुरळ वगैरे जाणवत असेल, थोडीशी हाताची डोळ्यांची वगैरे आग होत असेल तर बिबवा तुम्ही सोबत ठेवू नका. घरामध्ये फक्त हा उपाय केला तरीही चालेल. बिबवा हा निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे बिबव्यामुळे जी काही निगेटिव्हिटी घरामध्ये आहे ती बाहेर जाते, जी काही नजर दोष असेल, वास्तुदोष असेल तोही बाहेर जाण्यास मदत होते. बिबवा मुख्य दरवाजावरती असल्यामुळे कोणीही कितीही वाईट इंटेन्शननी जर तुमच्या घरात प्रवेश करत असेल तरी त्याच्या ज्या वाईट इंटेन्शन असतात त्या बाहेरच राहतील, त्या तुमच्या उंबऱ्याच्या आतमध्ये प्रवेश करणार नाही. हे पाच सर्वच जण आपले असतात, कोणीच परकं नसतं असं आपण मानतो, पण प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्याविषयी चांगली भावना असेलच असं नाही. प्रत्येकाचं मन आपण तापसून पाहू शकत नाही. म्हणूनच हा जो प्रथम बिबवा सांगितला हा मुख्य दरवाजावरती यासाठीच लावायचा आहे की कोणीही व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करताना त्याच्या मनामध्ये काही वाईट बाधा, काही नजरदोष किंवा कोणतीही आपल्या विषयी किंतु परंतु असो तर तो दरवाजाच्या बाहेरच राहावा. त्याचप्रमाणे आपल्या घरातील अवलक्ष्मी बाहेर जावी यासाठी आपल्याला मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. बिबव्याचे उपाय खूप प्रभावी असतात. बिबवा अट्रॅक्शनचं काम करतो, म्हणजे निगेटिव्हिटी खेचण्याचं काम करतो आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याचंही काम करतो. म्हणून बिबव्याचे उपाय खूप प्रभावी असे असतात. निश्चित तुम्ही तुमच्यासोबत किंवा पर्समध्ये जर ठेवला तर तुम्हाला तो उबणार नाही, काही होणार नाही. तुम्ही पर्समध्ये तुमच्या ठेवून तुमच्यासोबत वागू शकता. आता हे किती दिवस वागवायचं ताई, तर तुम्ही कितीही दिवस, वर्ष, 6 महिने वागू शकता. हे खराब होत नाही, ह्या पोटल्या खराब होत नाही किंवा बिबवाही खराब होत नाही. तुम्ही वर्ष 6 महिन्याच्या नंतर ही पोटली पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या बुडाशी जरी तुम्ही खड्डा करून गाडून टाकली तरीही चालेल. नवीन उपायासाठी नवीन पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये अजून जर तुम्हाला सुधारणा करायची असेल, अजून जर तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही ही जी पोटली आहे ही पोटली घेऊन जरी तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये गेलात आणि महादेवांच्या मंदिरात तिथं पिंडीवरती जरी ठेवून ही पोटली जरी आणली तरी ही पोटली खूप प्रभावी होते. किंवा मंदिरात बसून जरी तुम्ही कालभैरव अष्टकमचं पठण जरी केलं 11-21 वेळा तरीही ही पोटलीचा जो इफेक्ट आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला जाणवेल. यामुळे तुमच्या ज्या काही वाईट बाधा असतील किंवा जे काही नजरदोष असतील, ग्रहदोष असतील किंवा ज्या काही इडापिडा किंवा काही समस्या असतील या समस्या तुमच्या दूर होतील. त्याचप्रमाणे तुमचे जे स्वप्नदोष, सर्वात महत्त्वाचा जो स्वप्नदोष आहे हा स्वप्नदोष दूर होईल. तुम्हाला शांत अशी झोप लागेल. तुमच्या मनातील जे काही भय आहे ते भय संपून तुम्हाला सर्व काही तुमचं सुरळीत व्हायला मदत होईल. तुमच्या समस्या, इडापिडा सर्व काही दूर राहण्यास यामुळे मदत होईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायलाही विसरू नका. निश्चित एक तरी कमेंट्स लाईक करत चला, जेणेकरून तुमच्या ताईला अशी छान छान माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही छान वाटतं. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.